नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण बघू शकतो आपल्या तर बंगालच्या उपसागरात पुन्हा आपल्याला एकदा हा कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे. तर आपण बघू शकता साधारणपणे या ठिकाणी आपल्याला कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्याच्या अवतीभोवती आपल्याला जोरदार असे पावसाचे ढग दिसत आहे सध्याला. तर येणाऱ्या दिवसात आपल्याला महाराष्ट्रातसुद्धा पावसाची शक्यता वाढणार. तर याचं प्रमुख कारण आहे साधारणपणे या ठिकाणी आपल्याला कमी दाब क्षेत्र आहे. तर बऱ्यापैकी भागात आपल्याला बंगालच्या उपसागरात येणारे वारे आपल्याला महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये येणार आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता असणार. तर महाराष्ट्राला सध्याला स्थिती पाहिली तर बऱ्यापैकी भागात आपल्याला असे ढगाळ असं वातावरण दिसत आहे आणि येणाऱ्या दिवसात आपल्याला रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज, सातारा, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगरच्या दक्षिणवर्ती भाग या ठिकाणी आपल्याला जोरदार असे पावसाची शक्यता असणार. तर विदर्भातसुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वाढणार. महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला येणाऱ्या दिवसात पावसाची शक्यता असणार आणि खास करून आपल्याला दक्षिणवर्ती महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.